या वर्षीच्या जून महिन्यातली गोष्ट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यात नांदोसमध्ये एका जंगलात एक मृतदेह सापडला होता. आता म्हणायला मृतदेह होता तर सांगाडाच. पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली आणि या सडलेल्या मृतदेहाचा शोध लावला. मृतदेह एका नेपाळी तरुणाचा होता. पोलिसांच्या तपासात पुढं आलं, या तरुणानं स्वतःला संपवलं होतं. दोन दिवस बातमीची चर्चा झाली आणि नंतर लोक बातमीसुद्धा विसरून गेली. पण सगळीकडची लोक नाही. नांदोसमधल्या कित्येक लोकांना सडलेला मृतदेह सापडला एवढंच ऐकून एक भीतीची लाट जाणवली होती. कारण होता त्यांचा अनुभव. नांदोसमध्ये घडलेली एक घटना, नांदोसचा डोंगर, तिथल्या दरीत सापडलेला मृतदेह आणि दोन शब्द, पैशांचा पाऊस. दोन हजार तीनचा डिसेंबर महिना. नांदोसमध्ये पोलिसांना मृतदेह सापडले होते. तपास करत करत पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले आणि उलगडलं एक सत्य, महाराष्ट्राला हादरवणारं दहा मृत्यूंचं सत्य, जे आजही ओळखलं जातं नांदोस हत्याकांड म्हणून. हे हत्याकांड काय होतं, नांदोसमध्ये नेमकं काय घडलेलं, त्याची स्टोरी भीतीची, अमिषाची आणि भीषण क्रूरतेची. दोन हजार तीनचा डिसेंबर महिना, तारीख वीस डिसेंबर. थंडी वाढलेली, सकाळची वेळ होती. मालवणमधल्या नांदोस गावासाठी नेहमीसारखीच सकाळ. नांदोस मालवणमधलं हिरवाईनं नटलेलं गाव. गावात डोंगर आहे, पायथ्याशी गाव आहे, अगदी चित्रात दिसतं ना तसंच. डोंगरावरचं पठार सोडलं तर डोंगर काहीसा अनवट, इथं फार कोणी जायचं नाही, आजही जात नाही. एका बाजूला खोल दरी आहे आणि त्या दरीत आहे घनदाट जंगल. इथं जातो तो फक्त वारा आणि गावातले काही गुराखी आपल्या गुरांना चरायला घेऊन जाणारे. वीस तारखेच्या सकाळी सुद्धा असेच काही गुराखी गुरं घेऊन डोंगरावर गेले. फिरता फिरता त्यांना अचानक कसला तरी कुजलेला वास आला. एखादा प्राणी मरून पडला असेल आणि त्यामुळे हा वास येत असेल असं त्यांना वाटून गेलं. पण वास भरपूर होता, वास प्रचंड घाण होता. वास कुठून येतोय हे बघत बघत काही गुराखी वासाच्या दिशेने गेले. तेव्हा त्यांना काही पोती किंवा गोण्या दिसल्या. त्या गोण्यांचं तोंड बांधलेलं होतं. त्यांनी तोंड उघडून पाहिलं तर या गोण्यांमध्ये होते कुजलेले मानवी मृतदेह. त्याच दिवशी सिंधुदुर्गच्या एसपींना एक फोन आला. फोन निनावी होता. फोनवर सांगण्यात आलं, नांदोसच्या डोंगरावर मृतदेह आहेत, गोणीत भरून ठेवलेले कुजलेले मृतदेह. पोलिसांची पथकं लागलीच डोंगरावर पोचली आणि त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी शक्य होईल तितका तपास केला आणि डोंगरावर त्यांना एकूण पाच मृतदेह सापडले. पाचही मृतदेह कुजलेले. हत्या होऊन बरेच दिवस झाले आहेत हे सहज लक्षात येईल असे. वीस तारखेला दिवसभर पोलिसांनी तपास केला. पाच मृतदेह शोधले, पण रात्र वाढत गेली. जंगलातला अंधार गूढ झाला आणि त्या दिवसाचा तपास थांबला. नांदोसच्या डोंगरावर मृतदेह सापडल्याची बातमी गावभर झाली. पण आणखी एक धक्का बाकी होता, जो बसला दुसऱ्या दिवशी. डोंगराच्या दुसऱ्या बाजूला आणखी चार मृतदेह सापडले होते, पण हे मृतदेह ज्या अवस्थेत होते ते विचित्र होतं. या चार बॉडीज गोणीत नव्हत्या, या जंगलात एका झाडाखाली सापडल्या होत्या. थंडीमुळे असेल किंवा इतर कुठल्या कारणाने, पण या बॉडीज जास्त कुजलेल्या नव्हत्या. त्यांच्या डोक्यावरचे केस कवटीपासून वेगळे झाले होते. शरीराचा काही भाग प्राण्यांनी खाल्ला होता. मृतदेह काहीसे कुजले असले तरी त्यांची ओळख पटवणं शक्य होतं. यात एक मृतदेह एका पुरुषाचा होता, एक महिलेचा आणि दुसरे दोन मृतदेह होते दोन मुलांचे. दोन दिवसात नऊ मृतदेह सापडले होते. मृतदेह कुजलेले, ओळख पटवणं अशक्य. खून होऊन बरेच दिवस होऊन गेलेले. पोलिसांसमोर दुहेरी आव्हान होतं. या खुनांमागे नेमकं कोण आहे याचा शोध घेणं आणि लोकांमधली भीती संपवणं. दुसरं आव्हान टॅकल करण्यासाठी पहिलं आव्हान टॅकल करायचं होतं. मृतदेहांची चर्चा सगळ्या गावात होऊ लागली. बातमी अगदी सगळ्या जिल्ह्यात पसरली. पण पोलिसांचा तपास सुरू झालेला. मुळात या मृतदेहांची ओळख कशी पटवायची हा प्रश्न मोठा होता. पण पोलिसांना मृतदेहांच्या गोण्यांजवळ एक डायरी सापडली होती, रक्ताळलेली डायरी. ही डायरी पोलिसांनी उलगडून पाहिली तेव्हा त्यात काही नावं दिसली. नावापुढे पत्ते सुद्धा होते. पोलिसांनी या पत्त्यांवर जर शोध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात एक विचित्र गोष्ट आली. ज्या ज्या माणसांची नावं डायरीत लिहिली होती ती माणसं बेपत्ता होती. ती बेपत्ता असण्याच्या तक्रारी पोलिसांमध्ये देण्यात आल्या होत्या. त्यात पाच मृतदेह पूर्णपणे कुजलेले असले तरी चार मृतदेह मात्र ओळख पटवण्यासारखे होते. यातला जो पुरुषाचा मृतदेह होता त्याचं नाव केरूभाई माळी. मुंबईत भाजीची दोन दुकानं असणारा माणूस. त्याचा मृतदेह सापडला होता त्याच्या सगळ्या कुटुंबासोबत. पोलिसांना पहिला क्लू मिळाला होता आणि इथूनच सुरू झाला आरोपींचा शोध. केरूभाई माळी यांच्याबद्दल पोलिसांनी माहिती काढली तेव्हा त्यांना समजलं की केरूभाईंवर कर्ज फार होतं. त्यातच ते एका माणसाच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये होते. आता भाजीची दुकानं असलेला माणूस एखाद्या माणसाच्या कॉन्टॅक्टमध्ये असणं हे फार विशेष नाही, पण प्रचंड अलर्ट असलेल्या पोलिसांनी या कॉन्टॅक्टमधली खरी गोम ओळखली. जो माणूस केरूभाईंच्या कॉन्टॅक्टमध्ये होता त्याचं नांदोस गावाशी कनेक्शन होतं. इथं त्याची ये जा होती. हा माणूस होता संतोष चव्हाण. मग पोलिसांनी आपलं नेटवर्क वापरलं, रक्ताळलेल्या डायरीतले नंबर वापरले आणि या संतोष चव्हाणचे साथीदार सुद्धा शोधले. संतोष चव्हाण, अमित शिंदे, योगेश चव्हाण आणि महेश शिंदे हे चार आरोपी पोलिसांनी उचलले. सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणांवरून अटक करण्यात आली. चौघांनाही ताब्यात घेतल्यानंतर त्यांची चौकशी सुरू झाली. पण चौकशीमध्ये या चौघांच्याही उत्तरात विसंगती आढळून आली आणि पोलिसांना आरोपी सापडले. मग चौकशीचा फास आवळला आणि या चौघांनी कबुली दिली दहा खून केल्याची. पोलिसांना नांदोसच्या डोंगरावर नऊ मृतदेह सापडलेले, पण या चार आरोपींनी कबुली दिली दहा खुनांची. मुळात पोलिसांना जे रक्ताळलेली डायरी सापडली होती त्यात एक नाव होतं, त्याचा मृतदेह पोलिसांना सापडला नव्हता. पोलिसांना त्या मृतदेहाचं कोडं सोडवायचं होतंच, ते सुटलं आरोपींनी दिलेल्या कबुलीमुळं. हा एकमेव खून होता जो नांदोसच्या डोंगरावर घडला नव्हता. हा घडला होता नांदोसपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर रस्त्यावर असलेल्या एका तलावाजवळ.
या आरोपींनी ज्या व्यक्तीचा खून केला होता त्याला मालवण रस्त्यावर असलेल्या एका तलावाजवळ नेण्यात आलं. त्या तलावात तुला आंघोळ करावी लागेल असं सांगण्यात आलं. जेव्हा तो तलावात आंघोळीसाठी उतरला तेव्हा त्याला बुडवून मारायचा प्रयत्न झाला, पण माणूस तब्येतीनं दणकट होता, त्याला बुडवणं काय जमलं नाही. त्यानं प्रतिकार करायचा प्रयत्न केला. संध्याकाळची वेळ होती, त्याचा आरडाओरडा कुणाला ऐकू जाणार नव्हता. पण अशातच त्या चौघांपैकी एकानं त्याच्या डोक्यात दगड घातला. हा गडी बेशुद्ध पडलाय हे ओळखून त्याला पाण्यात बुडवलं आणि तिथून पसार झाले. दोन तीन दिवसांनी त्याची बॉडी पाण्यातून वर आली. पोलिसांना बॉडी सापडली, पण मृतदेहाची ओळख पटवण्याचा काहीच मार्ग नव्हता. पोलिसांनी या प्रकरणाचा खून म्हणून तपास केला नाही आणि बेवारस मृतदेह म्हणून या बॉडीचं दफन केलं. ही बॉडी कुणाची आहे, ही या तलावात कशी आली, या अँगलने तपास झाला असता तर कदाचित पुढचे नऊ खून झालेच नसते. या दहा खुनांचा मास्टरमाइंड होता संतोष चव्हाण, नांदोस गावाशी कनेक्शन असलेला, मुंबईत रिक्षा चालवणारा. पण प्रश्न होते, संतोषने हे खून केले कसे आणि का? तर संतोष कोकणातून मुंबईत आला होता. त्या आल्यावर त्याने एका माणसाकडून कर्ज घेतलं, त्यानंतर रिक्षा घेऊन व्यवसाय सुरू केला. पण हा व्यवसाय म्हणावा असा चालत नव्हता. कर्जाचे हप्ते फेडायचं दडपण होतंच. अशातच संतोषला रामजी बुवा नावाचा एक गुजराती माणूस भेटला. हा होता संतोषच्या आयुष्यातला आशेचा किरण. कारण यानं संतोषला सांगितलं, मी तुला तुझ्याकडे असलेले पैसे दुप्पट करून देतो, मला पैशांचा पाऊस पाडता येतो, आपला कर्जाचा प्रश्न कायमचा सुटेल, वर आपल्याकडे पैसे राहतील. या आशेनं संतोषनं आणखी एका ठिकाणावरून पैसे उचलले आणि ते या बुवाला दिले. हा बुवा अर्थातच गंडीव फशीव धंदा करणारा होता. हा संतोषला पैसे द्यायला टाळाटाळ करायला लागला, पण संतोष होता चिवट. तो या बुवासोबत फिरायला लागला, त्याचा शिष्य म्हणून त्याच्या आजूबाजूला वावरायला लागला. आणि यातून संतोषला समजलं, या बुवानं आपल्यासारखा चुना अनेक जणांना लावलाय. एक दिवस हा बुवा गुजरातमध्ये गायब झाला आणि संतोषचा आशेचा किरण झटक्यात मावळला. पण यातून संतोषला एक गोष्ट समजली होती, लोक गणतात, गंडवता आलं पाहिजे. मग त्यांना आपल्या आजूबाजूची पैशांची गरज असणारी माणसं हेरली. या प्लॅनिंगमध्ये सामील होतील असे तीन जण जमवले आणि मग सुरू झाला एक भीषण खेळ, ज्यात पैसे होते, आमिष होतं, प्लॅनिंग होतं आणि रक्तरंजित घटना सुद्धा. संतोषनं पैसे दुप्पट करून देतो असं म्हणत लोकांकडून पैसे गोळा करायला सुरुवात केली. अर्थात पैसे दुप्पट होणार नव्हतेच, पण लोकांनी आहे ते पैसे मिळवायला तगादा लावला. लोकांची मागणी वाढत गेली आणि या प्लॅनिंगचा दुसरा अंक सुरू झाला. ठिकाण होतं नांदोस. या चौघांनी ज्यांना डबल पैसे मिळवायची आशा होती त्यांना एक ठिकाण सांगितलं, नांदोस, इथं पूजा करावी लागेल, तुमच्या हातानं पूजा झाली की पैशांचा पाऊस पडेल. त्या चौघांनी पहिला खून केला तेव्हा त्या माणसाला बुडवून मारायचं ठरवलं. पण हा प्लॅन थोडक्यात फसला तेव्हा या चौघांच्या लक्षात आलं की यात रिस्क आहे, माणूस न मारण्याची आणि आपण कुणाला तरी सापडण्याची. त्यामुळे त्यांनी पुढचा प्लॅन ॲक्टिव्ह केला. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तीनला त्यांनी दोन खून केले, गोरेगावचे शंकर सरागे आणि रत्नागिरीचे हेमंत ठाकरे.
तीस ऑक्टोबरला त्यांनी आणखी चार खून केले. पुण्याचे विजयसिंह दुधे, संजय गवारे, दादासाहेब चव्हाण आणि बदलापूरचे विनायक उर्फ बाळा पिसाळ. मग आला चौदा नोव्हेंबरचा दिवस. केरूभाई माळी, त्यांची पत्नी अनिता, मुलगा राजेश आणि संजय अशा चौघांचा खून झाला. मृतदेह गोणीत भरले आणि फेकून देण्यात आले. पण वेगवेगळ्या ठिकाणची माणसं नांदोसमध्ये यायची कशी, त्यांच्यासोबत व्हायचं काय? तर या चौघांनी रीतसर प्लॅन केला होता. आधी हे लोकांना मालवणमध्ये बोलवायचे, तिथेच एखाद्या लॉजमध्ये राहायला लावायचे. ही माणसं येताना त्यांची तिकीटं बुक करणं, त्यांच्यासाठी रूम बुक करणं हे सगळं काम केलं जायचं. पण खोटी नावं वापरून त्यांची ओळख लपवली जायची. मग ही माणसं हॉटेलमधून बाहेर पडताना त्यांना सोबत आणलेलं सगळं सामान घेऊन यायला लावायचे. मागे एकही क्लू राहणार नाही ह्याची परफेक्ट काळजी घ्यायचे. मग एका रिक्षातून या लोकांना नांदोसच्या पायथ्याला आणलं जायचं. तिथे एका मंदिरात बसवलं जायचं आणि मग एक एक करून त्यांना पठारावर नेलं जायचं. तिथं त्यांना भेटायचा संतोष चव्हाण, पण नेहमीच्या रूपात नाही, तर एका बुवाच्या रूपात. बुवाचे कपडे घातलेला संतोष त्यांना सांगायचा, तुम्हाला एका पूजेला बसावं लागेल, पूजा करावी लागेल. पूजा यशस्वी झाली की इथं पैशांचा पाऊस पडेल, तुमचे पैसे दुप्पटच काय त्याही पेक्षा वाढतील. लोक या गोष्टीवर विश्वास ठेवायची. संतोषच्या साथीदारांसोबत पठारावर जायची, बुवा असलेल्या संतोषला भेटायची आणि मग संतोष त्यांना पूजेला बसवायचा. त्याआधी त्या लोकांनी आणलेले पैसे संतोषचे साथीदार ताब्यात घ्यायचे. पूजेला सुरुवात व्हायची आणि फक्त काही मिनिटात संतोषच्या समोर बसलेल्या माणसावर वार व्हायचा. वार कधी तीक्ष्ण हत्याराचा असायचा, कधी बंदुकीच्या दस्त्याचा असायचा, तर कधी संतोषचे साथीदार फार वेळ घालवायचे नाहीत, ते मागून डोक्यात गोळी घालून रिकामे व्हायचे. काही क्षणात विषय एंड. या चौघांनी केलेला सगळ्यात भीषण प्रकार होता माळी कुटुंबियांसोबत. केरूबाई, त्यांची पत्नी आणि दोन्ही मुलांना घेऊन इथे आले होते. काही बातम्यांनुसार केरूबाईंनी एक लाख रुपये आणले होते, तर काही बातम्यांनुसार चार लाख. संतोषच्या साथीदारांनी केरूबाईंच्या कुटुंबाला मंदिरात बसवलं. त्यानंतर केरूबाईंना वरती घेऊन गेले, त्यांना पूजेला बसवलं आणि संपवलं. मग नंबर लागला केरूबाईंच्या पत्नीचा. त्यांच्यासोबतही सेम झालं. दोघांना संपवलं आणि मृतदेह लपवले. पण आपले आई वडील डोंगरावर गेले आणि बराच वेळ झाला तरी परत कसे आले नाहीत हा प्रश्न पडल्यानं त्यांची दोन्ही मुलं डोंगरावर जायला निघाली. आई वडिलांना हाका मारत मारत पठारावर पोचले. या पोरांमुळे आपलं भांडं फुटेल, आपला प्लॅन फिसकटेल याची भीती वाटल्यानं या चौघांनी त्यांना पकडायचा प्रयत्न केला. पण पोरं शिताफीनं निसटली आणि या चौघांनी त्यांना सहजासहजी जाऊ दिलं नाही. या दोन मुलांचा पाठलाग सुरू झाला आणि त्यांना पळवून पळवून मारलं. या दोन पोरांकडून त्यांना पैसे मिळणार नव्हते. त्या दोघांच्या आई वडिलांना त्यांनी थंडपणे संपवलं होतं, पण त्यांची जीव घेण्याची भूक थांबली नव्हती. चौघांनी दहा खून केले थंड डोक्यानं, कधी गोळी घालून कधी डोकं फोडून. आमिष होतं पैसे दुप्पट करून देण्याचं, पैशांचा पाऊस पाडण्याचं. कोकणात झालेल्या खून प्रकरणात पहिल्यांदाच डी एन ए तपासणीचा मार्ग वापरण्यात आला. पोलिसांनी प्रचंड कमी क्लू असताना सुद्धा चार दिवसात आरोपींना पकडलं. गुराख्यांनी पाहिलेले मृतदेह, त्यानंतर पोलिसांना आलेला निनावी फोन आणि गोणीत भरलेले मृतदेह, इथून सुरू झालेला तपास थांबला तो दहा खुनांचा खुलासा करूनच. संतोष चव्हाण, अमित शिंदे, योगेश चव्हाण आणि महेश शिंदे या चौघांनी केलेलं कृत्य रानटीपणाचं आणि थंड डोक्यानं केलेलं आहे असा युक्तिवाद कोर्टात झाला आणि सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयानं हे प्रकरण दुर्मिळातलं दुर्मिळ असून चारही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली. या आरोपींनी या शिक्षेविरोधात हायकोर्टात अपील केलं, पण हायकोर्टात सुद्धा फाशीची शिक्षा कायम राहिली. त्यानंतर आरोपींनी सुप्रीम कोर्टात फाशीच्या शिक्षेविरोधात अपील केलं आणि तिथे त्यांची फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलली. काही बातम्यांनुसार चांगली वागणूक, आधी भोगलेली शिक्षा, गांधीजींवर लिहिलेलं पुस्तक या सगळ्यामुळे त्यांची शिक्षा कमी झाली. सध्या त्यांचा मुक्काम तुरुंगातच आहे का बाहेर याबद्दल ठोस माहिती मिळत नाही. पण एका डोंगरावर मृतदेहांची रास लावलेल्या चौघांची भीती आजही संपलेली नाही. आजही ते चौघं आणि त्यांचा थंडपणा आठवतो जेव्हा दोन शब्द उच्चारले जातात, नांदोस हत्याकांड.